स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री तसेच बहुजनांच्या मुलामुलींना शिक्षणाची ज्ञानगंगा खुली करणारे शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या 130व्या जयंतीनिमित्त अमरावती जिल्हा बजरंग सेनेच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. बजरंग सेना अमरावती जिल्हाध्यक्ष वेदांत मुंदाणे यांनी सर्वप्रथम डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या पंचवटी चौक येथील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. याप्रसंगी बजरंग सेना संघटन मंत्री राज सगणे, बजरंग सेना महामंत्री प्रज्वल वरुडकर, भाजपा आध्यात्मिक समन्वय आघाडीचे सहसंयोजक विठ्ठल चौधरी, भाजपा युवा मोर्चा कॉटन मार्केट मंडळ उपाध्यक्ष संतोष शिंदे, संयोग पोहरे, जय राऊत, करण नलगे, वेदांत गणोरकर, कृष्णा पोहणे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
यांच्या जयंतीनिमित्त मी बजरंग सेना अमरावतीतर्फे विनम्र अभिवादन करतो. भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांचा खडू, या खडूमुळे आपला अमरावती जिल्हा व आपल्या अमरावती जिल्ह्यातल्या ग्रामीण गोरगरीब जनतेला व विद्यार्थ्यांना शिक्षणापासून एक सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली. व जसे महाराजांनी सांगितलं, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची खंजिरी, वंदनीय वैराग्यमूर्ती कर्मयोगी संत गाडगे महाराज यांचा झाडू व डॉक्टर पंजाबराव उर्फ भाऊसाहेब देशमुख यांचा खडू हे आपल्या अमरावती जिल्ह्याची शान आहे. व या तीन गोष्टीमुळे आपला अमरावती जिल्हा समोर आहे, यात शंका नाही. व या तीन लोकांचा वारसा आपल्या व यांचे विचार आपल्या युवा पिढींनी त्यांचा अंगीकारून आपल्या आत्मसात केले पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे, हेच माझे स्वप्न आहे. व मी पुन्हा एकदा वेदांत मुंदाने, जिल्हाध्यक्ष बजरंग सेना अमरावती व माझ्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांतर्फे मी डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या 123व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो.
परमपूजनीय श्री गुरुदेव आणि चराचरात वास करणारी गुरुदेव शक्ती, आपल्या भारताचे पहिले कृषीमंत्री डॉक्टर पंजाबराव उर्फ भाऊसाहेब देशमुख यांच्या जयंती निमित्त विनम्र विनम्र अभिवादन करतो. तसेच अमरावती जिल्ह्यामधून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची खंजरी आणि वैराग्यमूर्ती संत गाडगेबाबा यांचा झाडू आणि डॉक्टर पंजाबराव उर्फ भाऊसाहेब देशमुख यांचा खडू या अमरावती जिल्ह्याची शान. आपल्याला अभिमान आहे की या महात्म्यांच्या जयंत्या पुण्यतिथ्या होतात आणि आपल्या माणसाची फक्त तेरवी, आणि वाढदिवस होतो. या गोष्टीचा आपण आपल्याला पंजाबराव भाऊसाहेब देशमुख यांचा एवढा आपल्याला जयंती महोत्सव या साजरा करण्यात आलेला आहे.
डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त माझ्या मंडळाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते आज आम्ही इथं माननीय पंजाबराव देशमुख यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही इथं सर्वजण आलेलो आहोत व त्यांच्या चरणी आम्ही विनम्र अभिवादन होतो. ठीक आहे.
रामचंद्र मुंदाणे, Vidarbha news, Tiwasa.